नमस्कार मैत्रिणींना, चला तर आज आपण आहे ना छानपैकी बटाट्याची भाजी बनवूया. तर हे बटाटे मी घेतलेले आहे, इथे छोटे छोटे बटाटे आहेत. हे आता आहे ना याला 2 शिट्ट्या मी घेऊन कुकरमध्ये काढून घेणार आहेत. मैत्रिणींनो, आपण त्याच्यासाठी मसाला काढलेला आहे. इथे 2 मीडियम कांदे घेतलेला आहे, एक खोबऱ्याची वाटी घेतलेला आहे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे, इथे आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि ह्या लाल मिरच्या. चला तर हा मसाला आपण सर्व आहे ना भाजून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी कांदे भाजून घेतलेला आहे, खोबऱ्याची वाटी भाजून घेतलेला आहे. याच्यामध्ये ना थोडीशी हळद पावडर टाकायची आहे आणि ना हे खोबरं आहे ना कटिंग करून घेऊया आपण आणि मसाला बारीक करूया. हे पण मैत्रिणींनो, इथे छानपैकी मी असं बटाटे सोलून घेतलेले आहे आणि इथे हे मसाला पण बारीक केलेला आहे. तर इकडे मी गॅसवर आहे ना आता फोडणीसाठी पातेलं ठेवलेलं आहे, तर त्याच्यात तेल टाकलेलं आहे. त्याच्यात आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि हे बटाटे आपण त्याच्यात सोडणार आहोत. आणि त्याच्यावर हा कोथिंबीर मसाला आहे, मी तो थोडासा टाकणार आहे. हे पाहू शकता मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो छान परतून घेतलेला आहे बटाटा. मी चवीनुसार मीठ टाकते आहे याच्यात. मसाला वाटताना आपण टाकलेलं नव्हतं, तर आता याच्यात हे वाटलेला मसाला आहे ना सोडून द्यायचा. छानपैकी भाजी परतून घ्यायची. हे पहा मैत्रिणी, सुंदर अशी उकळी आलेली आहे. ही आपली भाजी तयार झालेली आहे. इथे मी आपण मीडियम ठेवलेलं आहे, खूप पातळ पण नाही केले आणि खूप घट्ट पण नाही केलेली आहे, कारण कसं भातासंगही आपल्याला खाता येईल आणि चपाती भाकरी याच्या संगसुद्धा आपल्याला ही भाजी खाता येईल. हे पहा मैत्रिणी, किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा, आवडल्यास कमेंट करा, लाईक करा.